नमस्कार, मी मयुरी. आज आपण बघणार आहे चमचमीत अशी मटार फ्लॉवरची भाजी बघणार आहे. एकदम भारी होते, दहा माणसांसाठी आरामशीर पुरते. या पद्धतीने आपण बघणार आहे. तर इथे मी अर्धा किलो मटार घेतलेला आहे, अर्धा किलो फ्लॉवर आणि बटाटा मी इथे शिजव म्हणजे थोडीशी हळद आणि मीठ घालून एक उकळी काढून घेतलेली आहे. म्हणजे फ्लॉवरमध्ये जे काही घाण असेल तर ते निघून जाईल. इथे दोन टोमॅटो घेतलेले आहेत, दोन कांदे, कढीपत्ता आणि इथे वाटलेलं वाटण घेतलेलं आहे. कांदा, खोबरं, आलं लसूण, मिरची पेस्ट ह्याची वाटण केलेलं आहे ते घेतलेलं आहे. इथे आता तेलामध्ये मी तीन चमचे तेल घेतलेले आहे, त्यामध्ये जिरं घातलेलं आहे थोडंसं, म्हणजे पाव चमचा जिरं घातलेलं आहे, कांदा घेतलेला आहे आणि कढीपत्ता चांगला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि यामध्ये आपण दोन चिरलेले टोमॅटो आहेत तर ते घालून घ्यायचे. टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. आणि इथे थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे तेलामध्ये, त्यामुळे फोडणीचा सुगंध चांगला येईल. टोमॅटोचा कलर आता चेंज झालेला आहे, फोडणीचा पण कलर बघा लाल दिसत आहे. आता यामध्ये मी दोन चमचे तिखट मसाला घातला आहे, हळद घालायचे पाव चमचा, चवीप्रमाणे मीठ घातले यामध्ये. आता हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये कांदा खोबरंचं वाटण केलेलं आहे तर ते घातलेलं आहे. कांदा खोबरं आपण तव्यावरती भाजून घेतलं तसं घेतलेलं आहे. त्यामध्ये अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर याची पेस्ट केलेली आहे तर ती घातलेली आहे. हे सिंपल असं वाटण आहे कांदा खोबऱ्याचं, पण एकदम भारी होते भाजी हे वाटण घातल्यामुळे. चांगले हे वाटण तेलामध्ये परतून घ्यायचे. नंतर यामध्ये मटार घातलेला आहे. मटार एकदम कोवळा आहे त्यामुळे जास्त शिजायला टाईम लागत नाही. अगदी दहा मिनिट दहा ते सा सात आठ मिनिटामध्ये आपला मटार शिजून होतो. यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे त्यामुळे भाजी पटकन अशी शिजून होईल आणि तरी येईल चांगली भाजीला. या पद्धतीने आता आपण भाजी आता आपण आता शिजून घ्यायची. एवढं मी पातळ ठेवलेलं आहे. आता तरी बघू शकताय मस्त अशी तरी आलेली आहे भाजीला. आणि आता इथे आपण फ्लॉवर आणि बटाटा जो हळदीच्या पाण्यातून एक उकळी काढून घेतलेला तर तो यामध्ये मी घातलेला आहे. आणि आता ते चांगलं आपल्याला ह्या मसाल्यामध्ये चांगली एक उकळी आणून द्यायची आहे, म्हणजे फ्लॉवर पण पटकन शिजेल आणि मटार पण शिजेल. गरम पाणी घातल्यामुळे पटकन असे होईल आणि भाजीला चव चांगली येते गरम पाणी घातल्यामुळे. एक उकळी आली मस्त अशी का वरून एक कसुरी मेथी आपण भाजून पावडर केलेली आहे मी तर ती घातलेली आहे यामध्ये. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपली भाजी तयार झालेली आहे मस्त अशी. तरी बघा काय भारी आलेली आहे. आता यावरून थोडासा गरम मसाला घालायचा आहे, म्हणजे पाव चमचा. इथे मी गॅस बंद केलेली आहे. गॅस बंद करून इथे आपल्याला गरम मसाला घालायचा आहे, म्हणजे गरम मसाल्याची चव आहे ना ती भाजीमध्ये चांगली उतरेल. आणि इथे मी पुरीचा बेत केलेला आहे. फक्त चपातीचं पीठ आपलं असतं, गहूचं पीठ, तर ते घेतलेलं आहे आणि थोडंसं मीठ घातलेलं आहे त्यामध्ये आणि एक चमचा साखर घालून पीठ मळून घेतलेलं आहे. आणि मस्त असे अर्धा तास अगोदर पीठ मळून ठेवलेलं आणि मस्त अशा पुऱ्या फुगते त्या टम्म. अगदी ह्याच्यामध्ये तेलाचा मोहन वगैरे काही घातलेलं नाही, मस्त सॉफ्ट एकदम अशा पुऱ्या झालेल्या, एकदम भारी. एक किलोचं पीठ घेतलेलं मी हे, तर एक कि दहा माणसांसाठी एवढ्या पुऱ्या म्हणजे पुरं भरपूर झाल्या. अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या करून घेणार आहे, तुम्हाला लास्टला दाखवते. आणि भाजी एक नंबर झालेली, भाजी सर्वांना आवडली. मस्त अशी भाजी होते, चमचमीत मटर फ्लॉवर बटाटा अशी भाजी. पुऱ्या मस्त फुगून झालेल्या आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा.